नरेंद्र पिंपळे आणि अमित राय यांचा भारतीय जनता पक्षामध्ये पक्षप्रवेश जिल्हा भारतीय जनता पक्षाने त्या ठिकाणी केला होता याच्यामध्ये माननीय नामदार पालकमंत्री आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे यांचा त्याच्यामध्ये कसलाही त्या ठिकाणी त्यांचा संबंध नाही ना त्यांच्यामध्ये आशिष बाबूंचा सुद्धा त्याच्यामध्ये संबंध नाही कसं हो नियोजन झालं त्यांच्या प्रवेश आणि आता तुम्ही त्यांचा रद्द करणार का आमदारांनाच नाराजी व्यक्त केली त्यांना पक्षामधून नरेंद्र ना पिंपळे आणि अमित राय यांना सर्वांना त्या ठिकाणी पक्षामधून निष्कासित केलेलं आहे तत्काळ तात्काळ निश्चित केलेला आहे त्या दिवशी आमदारांना विश्वासात न पक्षप्रवेश झाला होता का अशी नाराजी त्यांची दिसून येत आहे पक्षप्रवेश त्या दिवशी त्यांची कल्पना त्यांना सुद्धा नव्हती किंवा मान्य चंद्रशेखरजी बाहुगळेस ते दांना सुद्धा नव्हते ते अचानक त्या ठिकाणी त्या ठिकाणी आले होते पण मी त्यावेळेस पहिले प्रवेश पहिलेच त्या ठिकाणी घेऊन घेतलेले होते त्यांना त्याच्याबद्दल कसली त्यांना कल्पना नव्हती गैरसमजुतीतून झाला का पालकमंत्री महोदयांना माहीत नव्हतं याचं हा त्यांना कसंही त्या ठिकाणी कल्पना सुद्धा नव्हती त्या गोष्टीसोबत त्यांचा कसलाही त्या ठिकाणी संबंध नाही रद्द केला पक्षप्रवेश रद्द केला पक्षप्रवेश त्यांना निष्कासित केला पक्षप्रवेश रद्द केला आपण ते स्वतः उत्सुक होते आणि स्थानिक स्तरावर ठरलं हे त्यांच्या पक्षप्रवेश नाही तो पक्षप्रवेश त्या स्थानिक स्तरावर म्हणजे मी सांगितलं की जिल्हा भाजपाने त्या ठिकाणी त्यांचा पक्षप्रवेश करून घेतला होता म्हणून ठीक आहे